नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजारभाव अपडेट मिळवण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे या ठिकाणी अवकालेले छत्तीस क्विंटल जसे दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल जाता येईल काबुली हरभरा. बघा तसं पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेले दोनशे सदुसष्ट क्विंटल जास्तीत दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेले दहा क्विंटल जास्तीत दर पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे सहासष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी अवकालेले तीनशे शहात्तर क्विंटल जास्तीत दर सहा पाच हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.